पण ना, नाही नाही लोकसभे हा विधानसभेचं पहिले लोकसभेचं केलं पहिलं मत तुझं कुणाला जाईल आता पहिलं मत माझं विधानसभेचं फक्त राजू खरे यांनाच जाणार हो हो त्यांना जाणार कारण की जो विकास करतो त्यालाच जनता निवडून देते फक्त आश्वासन देणाऱ्याचा काय उपयोग नसतो ना आश्वासन सत्यात उतरवण्याचा फार मोठा प्रयत्न खरे साहेब करतात तातेजी बी का माहिती म्हण बरं या भागात तातेजी काय का म्हणायची जवळ दहा हेल्पाट घालवता तात्या होई म्हणते आम्ही एका डेपूसाठी वीज बोर्डासाठी दहा काम हेल्पर गाठलेत मी स्वतः वईज म्हणली पण वीज बोर्ड ऐकून घ्यायला तयारच नाही त्यांचं वईज म्हणते ते वीज बोर्ड पुन्हा विचारला गेली की ती बघायला येईल आणि हे करायला येईल असली नाही तर ऐकत नाही ते वीज बोर्ड ऐकत नाही तर त्यांनी शिफारस मारून सुद्धा ऐकलं नाही वीज बोर्ड या रोडवर असं नमस्कार मंडळी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपला सहर्ष स्वागत आहे खरं तरी देश स्वतंत्र होऊन बऱ्याच वर्ष झाले असं असताना देखीलसुद्धा आपल्या पंढरपूर तालुक्यातील सतरा गावे हे मोहोळ विधानसभेला जोडलेले आहेत त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या ग्राउंड रिपोर्टिंगच्या माध्यमातून सतत इथल्या विकासाचा पाठपुरावा करत आम्ही इथल्या विकासाच्या कामाबद्दल आम्ही त्या संदर्भात इथल्या ग्राउंड रिपोर्टिंग करत असताना आम्हाला देखीलसुद्धा नेमका विकास म्हणजे काय ते आम्हाला ज्या वेळेस आम्ही ग्राउंड रिपोर्टिंगच्या माध्यमातून आम्ही दाखवत चाललेलो होतो त्यावेळेस आम्हाला कळालं की ह्या सतरा गावे बऱ्याच दिवसापासून वंचित राहिलेले आहे कोणीतरी समाजसेवक आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा विकास होताना दिसतोय मोहोळ विधानसभा काही दिवसातच लागणार असून पंढरपूर तालुक्यातील हे गाव विवळ तालुक्याला जोडलेले आहेत तरी आपण इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत अनेक लोकांच्या समस्या ही होते बरे तुझे अनिकेत राजाराम भोसले काय वाटते का या फिल्टरच्या आता कसं आहे पॉलिटिक्स मध्ये दोन प्रकारचे लोक आहेत एक राजकारणी आणि एक समाजकारणी आता जनतेला राजकारणी नेता नको आहे ह्या देशासाठी ह्या विकासासाठी समाजकारणी नेता ने गर गरजेचं आहे आणि आम्ही खरे साहेबांना या समाजकारणी नेत्यातून आम्ही बघितलं आता कारण की आम्हाला इतके दिवस पाण्याची पाण्याचा प्रॉब्लेम होता रस्त्याची सुविधा नव्हती खरे साहेबांनी रस्त्याची सुविधा उपलब्ध करून दिली पाण्याचा प्लांट उपलब्ध करून दिला त्यामुळे आता आम्ही ह्या टर्माला फक्त खरे साहेबांचं नाव घेतो आश्वासन देणारी खूप होते आणि आश्वासन कोण पण देत आहे परंतु साहेब हे असे नेते आहेत त्याने आश्वासन दिलं नाही ते डायरेक्ट आश्वासन सत्यात उतरून दाखवलं त्यामुळे आम्हाला आज पाण्याचा प्लांटाची सुविधा झाली येणा जाणाऱ्यांसाठी रस्त्याची सुविधा झाली आणि आमच्याकडे गावात जायचं जा म्हटलं तरी पावसाळ्यात एवढा मोठा प्रॉब्लेम होता शाळेचे विद्यार्थी असतील दूध दूध वाढण्यासाठी जाणारे शेतकरी असतील खूप मोठी अशी रस्त्याची समस्या होती पाण्याची समस्या होती ते खरे साहेबांनी आमची दूर केले त्यामुळे आम्ही आता ह्या टर्माला फक्त खरे साहेबांचं नाव घेतो आणि खरे साहेबांनाच पूर्णपणे निवडून आणण्याचा विटेगावचे ग्रामस्थ आम्ही पूर्ण, ग्राम पूर्ण प्रयत्न खरे साहेबांनाच करतो हो सगळे रियालिटी हे ज्यांनी सांगितलं ना ते सगळी रियालिटी कारण की आश्वासन सगळीच देते ते दे। परंतु खरे साहेबांनी दिलेलं आश्वासन सत्यात उतरवलं आणखी आता त्यांच्याकडे काही पद नाही तरच ते आतापर्यंत एवढे विकास केला ते आणि आमदार झाल्यानंतर ना मग काय विकास असेल याची आपण कल्पनाच करू शकत मी ट्वेंटी वन इयर हो आता लोकसभेचं इलेक्शन केलं हो विधानसभेचं नाही नाही लोकसभे विधानसभेचं पहिले लोकसभेचं केलं आता पहिलं मत माझं विधानसभेचं फक्त राजू खरे यांना जाणार त्यांना जाणार हो, हो। कारण की जो विकास करतो त्यालाच जनता निवडून देते फक्त आश्वासन देणाऱ्याचा काय उपयोग नसतो ना आश्वासन सत्यात उतरवण्याचा फार मोठा प्रयत्न खरे साहेब नाव काय दत्तात्र लक्ष्मण गोडके ह्याच गावात राहतात हा इथं राहतो विटे बर काय होते रस्त्याची परिस्थिती अगोदर ही जवळजवळ आता पाच सहा वर्ष झाले ह्या रस्त्यावर कोणी मोरंबी टाकला नाही काय नाही आणि आम्हाला एवढी बिकट ह्या रस्त्याची परिस्थिती होती की जाय याय सुद्धा म्हणजे कुठं जायचं म्हणतो बी आम्हाला जायला येत नव्हतं गाडी लांब लावायची येत होती चालत चालत जायची आम्हाला पाळी येत होती पावसाळ्यात काय वातावरण पावसाळ्यात काय म्हणजे रस्ता एवढे बिकट होते की बस पावसाळ्यात जायला बी येत नव्हते ना म्हणजे आम्हाला जा कुठं जायचं यायचं यायच तर आम्हाला या रस्त्यामुळं म्हणजे सगळं बंद सगळं कशी अडचण चालू झाली मग आता हे आम्हाला या रुपाने आम्हाला ह्या रस्त्याची रस्ता म्हणजे आम्हाला त्याने करून दिला सगळं म्हणजे आम आमची त्यांनी आता ह्या रस्त्याची अवस्था म्हणजे चांगली करून दिली बरं ठीक आहे अडचणी सोलू झाली म्हणता एक दोन महिन्यावर आमदारकीची निवडणूक असेल काय वातावरण का गावातलं हे वातावरण सगळं जवळजवळ ह्या म्हणजे राजभावाला आम्ही मत देणार तुमचं हे येत हे मोहोळ मोहोळ हा भरपूर नेते इच्छुक आहेत मला पण इकडे आमच्याकडे कोण आलंच नाही ना, ना। आता कामापुरती इथले आता इकडं तिकडं हे करतो ते करतो मला पण आता आम्ही आम्हाला राजभावाशी पर्याय नाही आता कारण त्यांनी आता रस्ता केला आम्ही आम्ही शेवटी एकजुटीनं मत त्यांना देणार बर बाकीची पण आहे ती ढोबळे परत क्षीरसागर राहते पवन कुमार ही तुम्ही नाव घेतली आता आम्हाला अजून यांची ओळख बी नाही ना आता नाव आता तुमच्या तोडून आम्ही ऐकली पवन कुमार गायकवाडला समोर समोर काय नाही अजून तर खूप बघितलेच नाही हे यशवंत माने ते आहे ते अजून तर आम्ही त्यांना बघितले नाही इकडे कधी आली बी नाही ढोबळेच क्षीरसागर यांचं काम काय काय नाही काय नाही इकडे काय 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 अडचण नाही अजून त्यांना आम्ही बघितलेच नाही तर तुम्ही रस्त्यासाठी तात्याकडे गेलता बरेच वेळा गेलो तात्याकडे आम्ही इथले बरेच जण गेलो गाड्या करून गेलो मनापर काय करतो नाही नाहीच नाही त्यापासून चालू करू परवा करू असं म्हणून आम्हाला त्यातनं हे करून पाठवलेलं माघारी बर कधी गेल तर म्हणजे ह्या अदुबर लय बरेच वेळा गेलतो असं करतो म्हणून हा करतो म्हणून सांगितलं पण काय रस्त्याला काय हे नाही काय आम्हाला एक दिवसच गेलो आमचा एक रस्ता करायचा असं हाय आमचे रस्त्याची फार आवडतं आम्हाला दूध घालायला जायला येत नाही यायला कुठं एखाद्या एखाद कोण दवाखान्यात असलं तरी इकडे तिकडे निहायला येत नाही काय नव्हते अशा आम्ही राजभाऊ खरेकडे आम्ही अडचण मांडायला गेलो त्यांनी आज आम्ही अडचणी मांडले तर उद्या सकाळून आमचा ही रस्ता चालू झाला अशा अडचण कोण कोण मांडते सगळ्यांचीच कामं करतात म्हणून लक्षात म्हणते ते तुमच्या गावातले बाकीचे नाही नाही सगळ्यांशीच कामं केली जवळ ह्या गावात बरेच चांगले दहा बारा रस्ता राजभावाच्या त्यांच्या ह्याच्या खाली झालेला आहे सर मी संभाजी नांदेव भोसले मी विटे गावात राहतोय काय सांगायला रस्त्याबद्दल हा रस्त्याबद्दल एक नंबर रस्ता केलाय खरे भाऊने हम्म दुसरं काय म्हणलं तर पाण्याचा प्लांट दिलाय सालाकाचा एक दिवस गेलतो आम्ही गेला राजभाऊ खरेने कोण आहेत राजे राजभाऊ खरे काय आपले हे काम काय म्हणलं थांबत थांब कोण था राजू खरे समाजसेवक आहेत मोहनिदम सभेला इच्छुक आहेत ते वातावरण काय आम्ही राजाभाऊ खरेशिवाय कोणाला नाही हा पाच वर्ष आम्ही दहा वर्ष झाल्या रस्त्याला अब्दुल एवढे दिवस कोण लक्ष दिलं नाही आमच्याकडे बाकीचे उमेदवार पण येतील अहो त्यांना काय पर्याय म्हणजे विशेष नाही त्यांचा इकडे विषय नाही त्यांचा हा त्यांनी काय विचारून येईन इकडे येऊ नेबी एवढे दिवस आम्ही जो जो दहा वर्ष झाले या रस्त्यासाठी म्हणजे दहा म्हणजे आमच्या वडिलांची पिढी गेली आता आमची नवीन पिढी एवढे दिवस कोण विषयच नाही विषय नाही झाला कधी आम्ही गेलो झालाय मंजूर येईल चार दिवसात येईल असं सांगितले त्यांनी असं म्हणले की आम्ही यायचो निघून आमदार कधी आले विषय नाही त्याचं काही विषयच नाही चिंचोली पासून पलीकडे तिकडं विटे गाव म्हणून त्यांना काय माहित आहे का इच्छुक आहे ते बी माहित नाही आता काय भूमिका तुमच्या गावात भूमिका काय आमची पूर्ण राजभाऊ खरे पाच रस्ते झालेत आमच्या गावातले विटे गावातली एकाच गावानी केले विटे, विटे के गावचा परतन संजू वाघ परतन डोंगरी वस्ती परतन शिवचा रस्ता मतदान विट्याच नऊशे ते साडे नऊशे मतदान आहे वातावरण म्हणायचं हा त्यांचंच वातावरण राजेभाऊ खरेच बाकी कोणाच नाही बाकी आव विशेष नाही त्यांचं नाव गावच नाही आमच्या गावाला नमस्कार नाव काय आपलं मोहन महादेव दांडगी कशा पद्धतीने बघतून एकंदरी विकास काम हे खरे साहेबांच्या मार्फत बस काय पद नाही तरी पण व्हायला लागलीत ती आम्हाला म्हणजे विशेष कौतुक वाटतंय त्यांचं काय नसताना कामाचा असा सपाटा लावला आहे त्यांनी आणि एक दोन महिन्यावर आमदारकीची निवडणूक आली ती कशा पद्धतीचं वातावरण नाही गावात दोन महिने राजू खरे साहेबांशिवाय पर्याय नाही यशवंत तात्याकडे आम्ही कमीत कमी दोन तीन कामा। कामा पांडरा पांडरा ते तीन वेळा गेलो हां निधी मागायचा रस्त्याची काम केली नाही तुम्हाला पाहायचं असलं तर ह्या रस्त्याला त्यांनी काय करून गेलेत बघा काय केले तुम्हाला पाहाय मिळेल निक्का पांढरा मुरुम टाक पांढर हे टाकून गेलेत मातवाट चुकीचं पाऊस पडला तर त्यातनं वाहन सुधीक निघणार ना असा रस्ता करून गेलीत दोन दिवसात कधी करून दिले ते रस्ता तात्याने मागच्या दोन दिवसात आपल्या लोक थोडं टाकून गेले केला म्हणायला थोडं म्हणजे तरी किती तीनशे फूट तीनशे फूट आता ही, ही रस्ता सा? खरे साहेबांनी केलाय किती लांब हा रस्ता तीन किलोमीटर किलोमीटर तीन किलोमीटर आहे त्या रस्त्याचं ह्या रस्त्यात फरक काय ती तुम्ही तुमच्या माध्यमात धावू ती आणि पाण्याचा फिल्टर पण नाही ते खरे साहेबांनी दिलाय आम्हाला कधी दिलाय एक सहा महिने झालं पाणी म्हणजे फ्री पाणी बरं एकंदरीत तास असल्यावर आमदारकीसाठी कोणाच वार वाटते तुमच्या गावात ह्या भागात खरे साहेबांस नमस्कार नाव काय सुधाकर महादेव गायकवाड बरं कुठलं गाव विटे बर, गा बर, का बर काय रस्ता झालाय मन म्हणला ती कोणी केलाय काय हे राजू खरे साहेबांनी केलाय के सगळी हो त्यांचीच नाव घ्यायला लागली ती होय त्यांनी कामच तसं केलंय आमच्या भागात बघू काय वातावरण वातावरण राजू खरेच आमदार होणार आमच्या भागात फिक्स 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 कस सांगताल सगळी माणसं आम्ही मत राजू खरेलाच देणार आहे दुसरी एक मत सुद्धा आमच्या भागात दुसरं कुठे जाणार नाही पण मोर्चे विद्यमान आमदार आलते का कधी कधी आम्हाला दिसले नाहीत इकडे मताला जे आलते गेल्या वर्षी त्याच्यावर यंदा इकडं काय फरक नाही यशवंत माने मग आम्ही गेल्या वर्षी त्यांनाच दिल तीन त्यांच्याकडे पानास बारी गेलो हेलपाट घालून दम झाला काय काय तो घेतो असं निसत काय दिलं नाही घेतलं नाही निसतं कोरडी उद्घाटन वरच्या बाजूला एक येऊन बोर्ड लावून गेली त्याचा रस्ता नाही काय नाही मोठ्या निधी आणल्याचं बोलले जाते संघात मतदारसंघात गावात कुठं आणला त्यांच्या त्यांच्या घरी आणला असेल घेतला असेल त्याला काढून विकास दिसला नाही विकास विकास असतात अशी डबरी रस्त्याला दिसली असते आमची किती आपदा होती तिथन माणसं जात नव्हतं गाड्या सुद्धा चालत नव्हत्या काय आमदार केल्या भूमिका गावाची किंवा ह्या सगळी जण आम्ही राजू खरेलाच मतदान करणार विकास कामामुळे हा विकास काळामुळे पूर्ण वारं फिरले आम्हाला पाण्याचा फिल्टर दिला मागच्या सहा महिन्याखाली रामदास शिदावे काय आता ही रस्ता ती बाकीची काही लोक नाव घ्यायला राजू खरे राजू खरे काय ते काय ते फित मोठे ही करायला लागले सत्तेत नसताना एवढे मोठे रोड फिड ती सत्येतला आमदार असंच करायला लागली सो खर्चातच करायला लागली ती स्वतः त्यांच वातावरण शिकल्या भागातलं वातावरण हे सातरा गावातलं तर चांगलं राजू खऱ्यासाठी होय चांगला आहे आमदारकीला नाही नाही चांगला आहे सगळ्या चांगला व्यवस्थित आहे उमेदवाराला ती काय नाही आता हे उमेदवार कोण भेटायला सुद्धा आला नाही इथं राजू खरे काम सांगितलं की प्यायचं पाणी आम्हाला परत इथं पाणी नव्हतं पियला आता रोड नव्हता इथं पावसात गाड्या जात नव्हत्या पेशंट तर बाय डिलिव्हरी जर लेडीज आलं तर हे पंचर होते त्याच काय काम चालू आता राजू खरेन दिलीत सगळी काम आपली शेतकऱ्यासाठी आपली आमची ऊस काढायची ती अडचण संपली <स्दुणाओं> आता काय पेशंट न्यायची गरज नव्हती बैलगाडीत न्यायला लागत होती पेशंट आता जाईल तर कसं तर ह्याच्यावर आपलं हे एवढं केलंय तर विद्यमान आमदार तात्यांची काय काम तात्याची बी काम आहे ती म्हणा ह्या भागात तात्याची काही काम नाही ती जेव्हा दहा हेल्पट तेव्हा तात्या होई म्हणते आम्ही एका साठी वीज बोर्डासाठी दहा काम घातले मी स्वतः होईज म्हणली पर वीज बोर्ड ऐकून घ्यायला तयारच नाही त्यांचं होईज म्हणते वीज बोर्ड पुन्हा विचारला गेली की ते बघायला येईल हे ना असली कारण नाही ऐकत नाही वीज बोर्ड ऐकत नाही तात्याने शिफारस मारून सुद्धा ऐकलं वीज बोर्डन या रोडवर असं पोलच्या तारात थट्ट येता जाता वाहनाला तुटली केली लेखर शाळेतली पाठी मग एक लिखरून मेले तार मग त्या टायमाला आम्ही तात्याकडे मी मी स्वतः पुरावा केला तात्याकडे गेलो राजन पाटला कुठलं व्हायला आणि त्यांनी त्याने शिफारस मारली वीज बोर्ड ऐकून घ्यायला तयार नाही